मागील कित्येक दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट विरुद्ध इम्तियाज जलील असा उघड उघड संघर्ष सुरू होता, ज्यात इम्तियाज जलील तर शिरसाटांच्या मागे अगदी हात धुवून लागलेत. त्यात कधी ते शिरसाटांच्या मुलांचे घोटाळे बाहेर काढायचे तर कधी त्यांच्या कुटुंबियांच्या नावे असलेल्या संपत्तीचा लेखाजोखा मांडायचे. या सगळ्यातून ते सातत्यानं शिरसाटांनी विकत घेतलेली संपत्ती अनधिकृत असल्याचे आरोप करायचे. म्हणजे इम्तियाज जलील अगदी आत्ता आत्तापर्यंत संजय शिरसाटांच्या संपत्तीच्या मुद्द्यावरून त्यांना घेरत होते, तेच जलील आता स्वतःच्या संपत्तीवरून अडचणीत सापडलेत. मात्र जलील यांना संपत्तीच्या मुद्द्यावरून अडचणीत आणणारी ती व्यक्ती नेमकी कोण आहे आणि त्यांच्यावर नेमके कोणते कोणते आरोप होत आहेत समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. तर इम्तियाज जलील यांना प्रॉपर्टीच्या मुद्द्यावरून अडचणीत आणणाऱ्या व्यक्तींचं नाव आहे afsar khan. ते पूर्वी काँग्रेसमध्ये होते आणि सध्या वंचित बहुजन आघाडीमध्ये आहेत. याच afsar khan यांनी आता इम्तियाज जलील यांच्या प्रॉपर्टीवर अनेक प्रश्न उपस्थित केलेत. खरं तर इम्तियाज जलील छत्रपती संभाजीनगरमध्ये 5 वर्ष आमदार आणि 5 वर्ष खासदार होते, पण फक्त या 2 टर्ममध्येच त्यांची संपत्ती कोट्यावधींच्या घरात गेली आहे. खुलताबादमध्ये सध्या त्यांच्या बायकोच्या नावावर 1 कोटी रुपयांची जमीन आहे. तसंच जलील यांचं राहतं घर मन्नत आणि दुसरा बंगला मन्नत 2 या दोन्ही घरांच्या किमती सुमारे 3 कोटींच्या आसपास आहेत. याशिवाय घरांना महानगरपालिका आणि सिडको यांची परवानगी देखील नाहीये. त्यामुळे जलील यांची दोन्ही घरं अवैध आहेत. शिवाय जलील यांनी लीज संपलेल्या जागेवरच आपलं ऑफिस थाटलंय, जे अनधिकृत आहे, असे आरोप वंचित बहुजन आघाडीच्या afsar khan यांनी केलेत. तसंच जलील यांनी शिरसाटांच्या मुलावर ज्या प्रकारे वेदांत हॉटेलच्या खरेदीवरून ते हॉटेल आहे त्या किमतीपेक्षा कमी किमतीत घेतल्याचे आरोप केले होते, अगदी त्याच प्रकारे afsar khan यांनी देखील जलील यांचं राहतं असलेलं मन्नत कोट्यावधी रुपयांचं घर केवळ 95 लाख रुपयात विकत घेतल्याचे आरोप केलेत. तसंच मन्नत 2 या बंगल्यावर देखील कोट्यवधी रुपयांचा खर्च केल्याचं त्यांनी सांगितलंय. हा सगळा लेखाजोखा मांडत असताना त्यांनी इम्तियाज जलील यांच्यावर ब्लॅकमेलिंगचे देखील आरोप केलेत. हे ब्लॅकमेलिंगचे आरोप करताना afsar khan म्हणाले की जलील लोकांना घाबरवतात, त्यांना सिडको प्रशासनावर दबाव टाकून अनधिकृत पद्धतीनं कोट्यावधी रुपयांची मन्नत आणि मन्नत 2 ही 2 घरं घेतली आहेत, पण या दोन्ही घरांच्या किमती सुमारे 3 कोटींच्या घरात जात आहेत आणि सिडकोच्या नियमानुसार एका व्यक्तीला एकच प्रॉपर्टी मिळते असं म्हणत त्यांनी सिडकोच्या नियम लाथाडल्याचंही आरोप केलेत. तसंच ते आमदार आणि खासदार असताना जलील यांना सुमारे 1 लाख रुपयांच्या घरात पगार होता, तरीही त्यांनी या काळात 3 कोटी रुपयांपेक्षा जास्त संपत्ती कशी मिळवली असाही प्रश्न उपस्थित केला. तसंच त्यांची एवढी कोट्यवधी रुपयांची मालमत्ता असताना देखील त्यांच्या घराला फक्त 4,000 रुपयांचा टॅक्स लागतो, पण घराच्या किमतीच्या तुलनेत हा टॅक्स अगदीच नगण्य आहे. त्यामुळे इम्तियाज जलील यांनी नियमभंग केल्याचेही आरोप केलेत.
त्यामुळे आता या इम्तियाज जलील यांनी काहीच दिवसांपूर्वी संजय शिरसाट यांना संपत्तीच्या मुद्द्यावरून घेरलं होतं. तेच इम्तियाज जलील आता स्वतःच आपल्या संपत्तीवरून वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. त्यामुळे आता त्यांच्या संपत्तीवरून हे सगळे आरोप होत असताना इम्तियाज जलील काय भूमिका घेतील, ते या आरोपांना स्पष्टीकरण देतील का, की जलील आपल्या अंगावर आलेलं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतील, त्याची उत्तरं येत्या काळात मिळतीलच. पण आता या सगळ्या आरोपानंतर इम्तियाज जलील मात्र चांगलेच अडचणीत आल्याचं दिसून येत आहे. तेव्हा या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि इम्तियाज जलील यांच्या संपत्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.